समोरचा जो जो कोण बोलतोय, तुझ्या गावात जातो, त्या गावाच्या सभामंडपात बसतो, तो सभामंडप शिवसेनेने बांधलेला आहे. ज्या गावात पाणी पितो ते पाणी शिवसेनेने आणलेलं आहे. ज्या रस्त्याने जातो तो रस्ता शिवसेनेने आणलेला आहे. त्यामुळे ही सगळी जी कामं आहेत प्रत्येक गावामधली, ते आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून झालेली आहेत. त्यामुळे आम्ही कुठला नारळ फोडला, नारळ फोडून आमचं कुठलं काम झालं नाही असं आमचं एक गाव नाही. काही अडचणी, पाऊस 5 मेला पाऊस पडला, त्यामुळे जे कामं आमची अपुरी राहिलेत ती येणाऱ्या काळामध्ये आम्हीच पुरे करणार आहोत. समोरच्यांनी भान राखून राहावं. आम्ही वाघाला पळून लावलं. मुळात आमच्या भागामध्ये वाघ नाही, आमच्या भागामध्ये बिबट्या आहे आणि बिबट्या आहे तो कुत्री चोरणारा बिबट्या आहे, त्यामुळे तो वाघ नाही आहे. त्यामुळे त्यांनी जो पाहिला असेल तो बिबट्या पाहिला असेल, वाघ त्याला अजून बघायचा आहे, तर वाघ अजून वाघाचं दर्शन त्याला झालं नाही. योग्य वेळी आम्ही वाघाचं दर्शन आम्ही त्याला देऊ किंवा घडवू. त्यामुळं आमच्याशी बोलताना, आमच्या पक्षावर टीका करताना भान राखून करावं. भरतशेठ गोगावले साहेबांवर किंवा विकास शेठ गोगावले साहेबांवर बोलून त्यांना प्रसिद्धी मिळवायची आहे, त्यांना प्रसिद्धी मिळवायची आहे आणि तो प्रसिद्धी मिळून त्यांच्यावर बोलून प्रसिद्धी मिळून काय त्याचा फायदा तुम्हाला काय होणार नाही. आणि राहिला प्रश्न आमच्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये निवडणूक कोणी लढवायची, तर माझा चॅलेंज आहे ओपन की आमच्या कुठल्याही 33 ग्रामपंचायतीपैकी 28 ग्रामपंचायतीचे सरपंच शिवसेनेचे आहेत. त्यापैकी एकही सरपंच, कुठलाही सरपंचला आम्ही ह्या ओपन सीटवर निवडून उभा केला तर त्याला आम्ही भरघोस मताने निवडून आणू. विकास शेठ गोगावलेंची कुठली या जिल्हा परिषदमध्ये कुठली वावडी उठवली जाते पूर्णपणे चुकीची आहे. तर आमच्याकडे जे शिवसैनिक आहेत ते निष्ठावंत शिवसैनिक आहेत, पैशाने विकलेले जाणार नाहीत. ज्यांना पैशाचा माज आलाय ते पैशाचा माज दाखवण्याचा प्रयत्न करतायत, त्याला सडेतोड उत्तर आमच्या भागातले शिवसैनिक योग्य वेळेला देतील. राहिला प्रश्न तुमचा जो मुद्दा केला की बाबा मी ह्या गावचा रहिवासी आहे, सुतारकोण गावाला माझा जन्म झाला. मित्रांनो, तुम्हाला मला सांगावंसं वाटतंय की सुतारकोणला जन्म झाला, गेले अनेक वर्ष ज्या गावाचा तो सरपंच म्हणून काम करतोय त्या गावाची परिस्थिती बघा आणि सुतारकोण किंवा विन्हेऱ्याची परिस्थिती बघा. विन्हेऱ्या गावामध्ये सरपंच असताना किंवा आमच्या कार्यकर्त्यांनी शिवसेना अतिशय चांगल्या प्रमाणे काम केलंय आणि एखादा जन्म झाला एखाद्या ठिकाणी म्हणून तो तिथला रहिवासी होतो असा भाग नाही. त्यांचे ते अधिकृत सरपंच त्या शिरगावचे आहेत. शिरगाव हे गाव आमच्या विन्हेरे विभागामध्ये येत नाही, त्यामुळे ते आमच्या विभागातले नाहीत, त्यामुळे ते पूर्ण वेगळ्या विभागातले आहेत. त्यामुळे आमच्या विभागामध्ये ते येण्याचा काही प्रश्न येत नाही. आले तरी आमचे शिवसैनिक निवडणुकीच्या माध्यमातून त्याला योग्य उत्तर दिल्याशिवाय राहणार नाहीत.